श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ छोटासाच असणार आहे. एका कमेंटवरती एका ताईंची अशी कमेंट आलेली आहे की ताई आमच्यावरती खूप सारं कर्ज झालेलं आहे, तर तुम्हाला काही उपाय माहिती असतील तर आमच्यासोबत ते शेअर करा. तर वरती मी कमेंट पण लावणार आहे त्या ताईंची. तर आजचा व्हिडिओ याच्यावरतीच असणार आहे. मला माहिती असलेला एक उपाय म्हणजे अनुभवसिद्ध असा एक उपाय आहे. भरपूर जणांना त्याचा फायदा पण झालेला आहे. भरपूर जणांनी ती सेवा केली तर त्यांच्यावरती जे कर्ज होतं ते कमी झालेलं आहे. तर काय उपाय आहे तो आता मी तुम्हाला सांगते. तर आमच्या गावाकडचे एक दादा आहे, त्यांनी पण कर्जासाठी म्हणजे कर्जमुक्तीसाठी सेवा घेतलेली होती. तर एकच उपाय त्यांनी केलेला, नियमित त्यांनी एकच उपाय केला तर त्यांना खूप छान असा अनुभव पण आलेला आहे. त्यांचं कर्ज पण कमी झालेलं आहे आणि त्यांच्याकडे लक्ष्मी पण म्हणजे येत आहे. म्हणजे लक्ष्मी जर आपल्याजवळ आली म्हणजे पैसा जर आपल्याजवळ आला ना तरच आपण कर्ज कुठलंही फेडू शकू. तर लक्ष्मी प्राप्तीचा एक उपाय सांगणार आहे आणि त्यासोबतच कर्जमुक्तीचा पण एक उपाय सांगणार आहे. तर आमच्या गावाकडचे एक दादा आहे, त्यांनी हा उपाय नियमित केला. दोन उपाय केले, एक लक्ष्मी प्राप्तीचा आणि एक कर्जमुक्तीचा. तर खूप छान असा त्यांना अनुभव आलेला आहे. तर तो उपाय काय आहे, कोणता आहे ते तुम्हाला मी आता सांगते. तर आता मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो आपल्याला प्रत्येक सोमवारी आणि मंगळवारी करायचा आहे. तर एक मंत्र आहे, त्यासोबतच मसूर डाळीचा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन. घरी तुम्ही करू शकता का? तर घरी नाही, आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच सोमवारी, तुम्हाला सोमवारी जर नाही जमलं तर मंगळवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर तो कशा प्रकारे करायचा आहे, फक्त आपल्याला यासाठी मसूर डाळ लागेल. केशरी कलरची जी असते मसूर डाळ सर्वांना माहितीच असेल, तर ती डाळ, तर त्या डाळीचा आपल्याला उपाय करायचा आहे सोमवारी आणि मंगळवारी. तर सोमवारी आपल्याला सकाळीच अंघोळ वगैरे केल्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे मसूर डाळ घेऊन. तिथे जाऊन आपल्याला महादेवांना जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जी मसूर डाळ आपण नेलेली आहे तर ती उजव्या हातामध्ये आपल्याला मुठीमध्ये घ्यायची आहे. मूठ आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे, जितकी आपल्या मुठीमध्ये बसेल तितकी आपल्याला डाळ घ्यायची आहे आणि ती डाळ आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती वाहता वाहता एक मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तर तो मंत्र कोणता, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. हा मंत्र मी वरती पण तुम्हाला लिहून देते, तिथून तुम्ही बघून घ्या. तर हा मंत्र आपल्याला 11 वेळा किंवा मग 7 वेळा किंवा 5 वेळा बोलत बोलत आपल्याला ती डाळ महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. तर हा मसूर डाळीचा उपाय आपल्याला नियमित करायचा आहे, आठवड्यातून 2 वेळेस, सोमवारी आणि मंगळवारी नियमित करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत हा उपाय आपल्याला चालू ठेवायचा आहे. म्हणजे जोपर्यंत आपली कर्जमुक्ती होत नाही, कर्जातून आपण बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला हा उपाय नियमित करायचा आहे.
तर हा अनुभव सिद्ध असा उपाय आहे. भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. तर हा झाला कर्जमुक्तीचा उपाय. त्यासोबतच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा पण एक उपाय करायचा आहे. तर तो काय आहे? कुंकुमार्चन. लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे दर शुक्रवारी किंवा मग तुम्ही मंगळवारी पण करू शकता. तर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. या दोन्हीपैकी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती किंवा मग श्रीयंत्रावरती. तर आपल्याला कुंकुमार्चन कसं करायचं आहे? प्रत्येक ओळीला म्हणजे श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओळीला आपल्याला कुंकू व्हायचं आहे लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती किंवा मग श्रीयंत्रावरती. तर एक ओळ आपल्याला घ्यायची आहे, त्यासोबतच आपल्याला कुंकू हे वाहायचं आहे उजव्या हाताने. हा उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीचा. भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे. शुक्रवारी, मंगळवारी किंवा मग पौर्णिमा. हा उपाय तुम्ही नियमित करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे. अनुभव सिद्ध असा उपाय आहे. तर हे दोन उपाय तुम्ही नक्की करा. कर्जमुक्तीतून बाहेर पडण्यासाठी जो मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे मसूर डाळीचा, त्यासोबतच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा पण हा उपाय करायचा आहे. तर लक्ष्मी प्राप्ती जेव्हा आपल्याला होईल तरच आपण कुठलंही कर्ज फेडू शकू. तर दोन्हीही उपाय आपल्याला सोबतच करायचे आहे, नक्कीच तुम्हाला फरक हा पडेल. तर भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे, म्हणूनच हे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला जर दादांकडून सेवा घ्यायची असतील, म्हणजे तिथे जाऊन केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला जर सेवा घ्यायची असेल तर नक्की घ्या. कारण की आपण तिथे जाऊन जर आपण दादांकडून सेवा घेतो ना तर 70% प्रॉब्लेम आपले दूर होतात. तर तुम्हाला जाणं शक्य असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन तिथून तुम्ही दादाकडून सेवा घेऊ शकता. किंवा मग ज्या ताईंना जाणं शक्य नाही तर वरती मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि ऑनलाईन तुम्ही सेवा घेऊ शकता. तर दादा पण ही सेवा देतात. यामध्ये अजून उपाय आहेत भरपूर, पण हे दोन उपाय आहे, सोपे आहेत, म्हणूनच मी तुमच्यासोबत ते शेअर केलेले आहेत. साधे सोपे सरळ असे उपाय होते दोन, ते कुणीही करू शकतं आणि कोणताही खर्च यासाठी करावा लागत नाही, कुणीही करू शकतं आणि खूप सोपे पण आहेत. तर तुम्ही नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. तर मला माहिती असलेले दोन उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि खूप जणांना याचा अनुभव पण आलेला आहे. आमच्या इकडचे एक दादा आहेत गावाकडचे, त्यांनी ही सेवा घेतली होती आणि खूप छान असा त्यांना फरक पडलेला आहे. तर म्हणूनच हे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.